संग्राम पहिल्या आठवड्यात ठरलेला आहे फुसका बार. रितेश भाऊनी त्यांची चांगली शाळा भाऊच्या धक्क्यावर घेतलेली आहे. काय आहे पूर्ण प्रकरण तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण की ज्या पद्धतीने संग्राम भाऊची एंट्री झाली होती ॲज अ WILD CARD, तेव्हा शेर आया शेर असे गाणे लावण्यात आले, सिंगम बिंगम अशा प्रकारचे गाणे लावण्यात आले, म्हणजे एकदम खतरनाक असे गाणे त्यांच्या एंट्रीच्या वेळेस लावण्यात आले. त्यानंतर त्यांनी ते करून देखील दाखवलं, निकीला पाण्यामध्ये ढकललं, अरबाजच्या पूर्णपणे विरोधात खेळणारे अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे दाखवायचा प्रयत्न केला. पण ते फक्त आणि पूर्ण आठवडा जो काय आहे WILD CARD एंट्री त्यांची झाल्यानंतर ह्या अख्ख्या आठवड्यामध्ये ते आपल्याला कुठेही असं मॅक्सिमम दिसले नाहीत. ते फक्त आरामात कुठेतरी बेडवर झोपलेले आहेत, कुठे कोणाला सल्ला देत आहेत, कुठे कोणाशी गप्पा मारत आहेत, असं त्यांनी टास्कमध्ये पण काही खूपच खतरनाक इंटरेस्टिंग गोष्ट केली आहे असं देखील झालेलं नाहीये. आणि याच गोष्टीमुळे भाऊच्या धक्क्यावर त्यांना सुनावण्यात आलेलं आहे की यार तुम्ही मिस्टर युनिव्हर्स आहात, मिस्टर वर्ल्ड आहात, पण तुम्ही या बिग बॉस मराठीच्या घरात आल्यानंतर तुम्ही मिस्टर इंडिया झालेला आहात. मिस्टर इंडिया म्हणजे काय, तर तुम्ही पूर्णपणे गायब झालेला आहात, तुम्ही कुठंच कोणाला दिसत नाही आहात, एकदम शांत आहात, तुम्हाला आम्ही कशाला घरामध्ये घेऊन आलेलो आहेत, या प्रकारच्या गोष्टी रितेश भाऊ त्यांना तिकडे बोलतो. तर त्यांचं पहिल्या दिवशीचं ट्रेलर होतं आणि दुसऱ्या दिवशीपासून ते फक्त एकमेकांना दुसऱ्या लोकांना सल्लेच देत होते आणि घरातल्या लोकांच्या मनामध्ये देखील ते विश्वास प्राप्त करू नाही शकले. विश्वास त्यांच्यावर, त्यांच्या मनामध्ये त्यांच्यावर काय म्हणजे काहीच करू शकले नाही घरातले लोक. कारण की ज्या पद्धतीने अंकिता आणि जो आपला अभिजित आहे ते तिकडे आपल्याला बोलताना बघायला मिळाले की यार ह्याच्यावर आपण 100% भरोसा ठेवू शकत नाही, कारण की हा गेमची वेळ आली की त्यानंतर तो म्हणतो मी आता काही जास्त हे लावत नाही, ताकद वगैरे लावत नाही, मी इंजोर्ड झालो तर पूर्ण प्रॉब्लेम होईल पुढे येणाऱ्या काळामध्ये, तर पुढे पण मी तुमच्या मदतीला येईल, त्यासाठी मला आत्ताच इंजोर्ड नाही व्हायचे, त्यामुळे मी काय करतो, मी शांतचित्ताने गेम खेळायचा प्रयत्न करतो. अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे करण्यात आल्या. आणि आता तरी आपल्या संग्राम भाऊचे डोळे उघडतील की नाही हे बघणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. कारण की एवढं देखील समजून जर तो भाऊ समजत नसेल तर काही फायदा नाही आहे वाईल्ड कार्डचा. पुढच्या येणाऱ्या 2-3 नॉमिनेशन्समध्ये जर हे नॉमिनेशनमध्ये अडकले तर मोस्ट प्रोबेबली हे घराच्या बाहेर जाऊ शकतात, हेच माझं मत आहे. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, संग्राम खरंच फुसकाबार ठरलेला आहे का पहिल्या आठवड्यामध्ये? नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.